काम करण्यासाठी नाशिकवरून आलेल्या कामगारांचा त्यांचा सहकारी कामगार संजय लोखंडे याने चाकूने वार करून धनेश्वर सत्यनारायण चौधरी आणि मनोज सिंग या दोघांना ठार मारले आहे. ही घटना बुधवारी रात्री पावणे अकराच्या सुमारास घडली. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तालुक्यातील नाधवडे येथील क्रेशरवर काम करणाऱ्या कामगाराने आपल्या दोन सहकारी कामगारांना चाकूने भोसकून ठार मारले. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. धनेश्वर सत्यनारायण चौधरी राहणार अंबड नाशिक आणि मनोज सिंग वय वर्ष तीस अशी मयतांची नावे आहेत. त्यांच्यासोबत काम करणारा संजय बाबूराव लोखंडे वय वर्ष अडतीस राहणार सातपूर नाशिक याला संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नाधवडे कुंभाजाई माळानजीक हरीश जनक यांच्या नवीन क्रशर जोडणीचे काम सुरू आहे. नाशिक एपीसी इंजिनिअरिंग कंपनीचे एकूण सात कामगार दहा मार्चपासून काम करीत होते. बुधवारी अक्षय तृतीया असल्यामुळे दुपारपर्यंत काम करून दुपारनंतर वैभववाडी बाजारपेठेत येऊन दारू प्याले आणि सोबत न आलेल्यांसाठी दारू घेऊन गेले. रात्री परत सगळ्यांनी एकत्र दारू पिऊन जेवण केले. त्यानंतर संशयित आरोपी संजय लोखंडे व मयत धनेश्वर चौधरी नेहमीप्रमाणे एकमेकांची चेष्टामस्करी करत असतानाच लोखंडे याने मनोज सिंग याला अंधारातून काही अंतरावर घेऊन गेला. तेथेच त्याला चाकूने भोसकवून ठार मारले. त्यानंतर आरोपी लोखंडे हा रूममध्ये झोपलेल्या धनेश्वर चौधरी याच्या पोटावर बसून छातीवर सपासपा चाकूने वार करू लागला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे चौधरी बचावासाठी जोरात ओरडला. आवाज ऐकून फिर्यादी विजय शंकर जयस्वाल पंचेचाळीस वर्ष राहणार सावरकर चौक नाशिक हा रूमच्या दिशेने धावत गेला. मात्र रूमचा दरवाजा आतून बंद होता. लाईट चालू होती. रूमच्या मागील बाजूने जात खिडकीत बघितले असता लोखंडे चाकूने वार करत होता. जयस्वाल यांनी इतर सहकाऱ्यांना घेऊन लोखंडे याला रूमचा दरवाजा उघडण्यास सांगितले. रूममध्ये गेल्यावर चौधरी रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. बचावासाठी मदत मागत होता. मॅनेजर संतोष यादव यांनी आपल्या कंपनीचे मालक आणि क्रशर मालक हरीश जनक यांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. तसेच वैभववाडी पोलिसांनाही माहिती दिली. वैभववाडी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील अवसरमोल, स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री शेळके, कॉन्स्टेबल संदीप कांबळे, शैलेंद्र कांबळे, अभिजित तावडे, अजय बिलपे, राहुल तळसकर, अजित पडवळ, सूरज पाटील, दिग्विजय काशीद, संदीप राठोड यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरा डीवायएसपी घनश्याम आढाव यांनी घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या प्रकाराची चौकशी केली. आरोपी लोखंडे सकाळपर्यंत दारूच्या नशेतच असल्याने आणि विसंगत माहिती देत असल्याने खुनाचे कारण समजू शकले नाही. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.